नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीचं महत्त्व खूप जास्त आहे, कारण या दिवशी भगवान शिवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांचा जन्म झाला होता आणि या जयंतीनिमित्त कालभैरवांची पूजा केली जाते. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि पौराणिक कथेनुसार भगवान शिवांनी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव यांचा अवतार घेतला होता, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. कालभैरव हे काळ, मृत्यू, दैवी आणि न्यायाचे रक्षक आहेत. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने संरक्षण मिळते असं मानलं जातं. या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे आणि शत्रूपासून संरक्षण मिळतं आणि धैर्य, सकारात्मकता वाढत असतं. तसेच कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता, शत्रुबाधा दूर होते आणि अकाली मृत्यूचे भय कमी होते. तंत्र आणि मंत्राच्या सिद्धीसाठी कालभैरवांची पूजा ही केली जाते. कालभैरवांच्या पूजेशिवाय भगवान शिवशंकरांचे व्रत हे देखील अपूर्ण मानले जाते. कालभैरव हे अनेक कुटुंबातील एक कुलदैवत देखील आहेत. अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कालभैरव जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळं या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी कालभैरव जयंतीला तुम्ही काही नाही केले तरी चालेल, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आईने मुलांसाठी इथे लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्याने सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांना सोन्यासारखे दिवस येतील. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर असा हा दिवा मुलांसाठी कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती न नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा केव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कार्तिक कृष्ण अष्टमीच्या दिवशी मध्यानकाली भगवान शंकरांपासून कालभैरवांची उत्पत्ती झाली आणि म्हणून या दिवशी कालभैरव जयंती ही साजरी केली जाते. आणि कालभैरव हे अष्टभैरवांपैकी एक मानले जातात. यांना काशीचा कोतवाल असं देखील म्हटलं जातं. भगवान शंकरांच्या रक्तातून त्यांची उत्पत्ती झाली आणि भगवान शंकरांनी त्यांना काशीत राहण्याची आज्ञा केली. म्हणून तुम्ही काशीला गेले तर बघा, सर्वप्रथम आपल्याला कालभैरवांचे दर्शन घ्यावे लागते. आणि कालभैरव हे आयुष्य मोक्षदायक आणि धर्म, अंत आणि कामप्राप्तीसाठी ही उपासना केली जाते कालभैरवांची. भैरवांची उपासना केल्याने आपल्याला पाहिजे ते आपली इच्छापूर्ती होते. म्हणूनच कालभैरवांच्या जयंतीच्या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय सकाळी तुम्ही किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार करू शकता. सकाळी करणार असाल तर बारा वाजायच्या अगोदर तुम्हाला मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तो एका ठिकाणी लावायचा आहे. आणि जर सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झालं तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा मुलांसाठी लावू शकता. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा महाशिवपुराणातील सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, त्यांचे प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपली मुलं कोणत्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये आणि म्हणूनच तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि सतत हट्टीपणा, जिद्दीपणा करत असेल, सांगितलेलं कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा सतत चिडचिड करत असेल, तुमच्या मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल, नजरदोष होत असेल, यामुळे तुमची मुलं आजारी पडत असतील किंवा घरातल्याच लोकांची आपल्या मुलांना नजर लागत असेल आणि यामुळे मुलं चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात किंवा तुमची मुलं शिक्षण घेतात परंतु त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नाही. मुलं जो काही अभ्यास करतायत तो त्यांच्या लक्षात राहत नाही. मुलांच्या बघा काही कालांतराने त्यांचं अभ्यासातून मन उडतं. ते पहिले खूप हुशार होते, त्यांचं अभ्यासात आता मन लागत नाही. मुलांना बघा बाहेरच्या व्यक्तीची एखादी नजर झाली असेल तर ती त्यांची प्रगती खुंटत जाते. मुलं जर मोठी असतील तुमची, ती नोकरी करत असतील परंतु त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा तुमच्या मुलांना वाईट व्यसन लागलेलं आहे. मुलं जर एखाद्या वाईट व्यसनी मध्ये गेले असेल, मुलींच्या नादी लागली असेल किंवा मुलगी असेल ती मुलांच्या नादी लागली असेल, जे तुम्हाला नको आहे, तर मुलांना या वाईट गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी देखील हा उपाय शंभर टक्के प्रभावी आहे. तसेच बघा, तुमची तुमच्या मुलांची सतत वाद होत असतील, आई मुलांमध्ये सतत कटकटी भांडणं होत असतात, मुलगा आईची कोणतीच गोष्ट ऐकत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. या उपायाने आई मुलांच्या किंवा वडील आणि मुलांच्या नात्यामध्ये सुद्धा गोडवा निर्माण होतो. दोघांमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या शंभर टक्के दूर होतील. तसेच तुमच्या मुलांवर सतत संकट, अडचणी, बाधा येत असतील, मुलांवरती सतत विघ्न येत असतील तरी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. वर्षातून एकदाच हा उपाय केला जातो, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या लहानातल्या लहान मुलांसाठी त्या मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली दोघांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. जर मुलं तुमची बाहेरगावी शिकायला असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बुधवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरी चालेल किंवा मग संध्याकाळी केला तरी चालेल. त्यानंतर बघा, तुमची मुलं जर तुमच्या जवळ असतील तर मुलांना स्वतःना जवळ घेऊन हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि जर मुलं बाहेरगावी असतील तर आई किंवा वडील यांनी मुलांसाठी हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं, त्याच्यामध्ये बघा एक दिवा तयार करायचा. हा दिवा तयार केल्यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात टाकायची आणि या वातीला तुम्हाला का थोडंसं काळं लावायचं, काजळ वगैरे ते लावलं तरी चालेल. दुहेरी कापसाची वात जी आहे ती तुम्हाला थोडीशी काळी बनवायची आणि ती त्या दिव्यात लावायची. यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही ता साधं तेल घातलं तरी चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. एक लोटा जल घ्यायचं. हे जल शुद्ध पिण्याच्या पाण्याने भरलेलंच असावं. यानंतर सोबत एक नारळ घ्यायचं. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. मुलांना सोबत घेऊन जायचं आहे. मुलं शाळेत गेली तर आई वडील जाऊ शकतात. आता कालभैरवांच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे तुम्हाला सर्वप्रथम हे जल जे आहे ते कालभैरवांवरती अर्पण करायचं, पायापाशी अर्पण करायचं. त्यानंतर मग तिथेच समोर एक हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा नारळ जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यांच्यासमोर अर्पण करायचा आहे. यानंतर तिथेच आपल्याला कालभैरवांच्या मंदिरात बसून अकरा वेळा कालभैरव अष्टकांचं पठण करायचं आहे आणि अकरा वेळा तुम्हाला शक्य नसेल तर किमान तीन वेळा तरी तुम्हाला पठण करायचं आहे.
जर बघा मोठी मुलं असतील तर मुलांकडून स्वतः ही सेवा करून घ्यायची आणि मुलं जर लहान असतील तर तुम्ही करू शकता. आता दोन्ही हात जोडून तुम्ही मुलांच्या आयुष्यात जे काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. आता तुमच्या घराजवळ जर कालभैरवांचं मंदिर नसेल, जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती जाऊन जल अर्पण करायचं, तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आणि शिवलिंगावरती हा नारळ अर्पण करायचा आणि तिथे बसून तुम्हाला कालभैरव अष्टकमची सेवा आहे ती करायची आहे. आणि दोन्ही हात जोडून मुलांच्या आयुष्यातील काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. आता बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर नाही, महादेवांचं मंदिर नाही, परंतु आम्हाला हा उपाय करायचा तर तो कसा करावा. जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं महादेवांचं मंदिर जरी नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तर तिथे समोर हा दिवा तुम्हाला लावायचा आणि ही सेवा जी आहे ती करायची आहे. बघा, ही सी सेवा जी आहे, उपाय जो आहे तो अतिशय प्रभावी उपाय आहे. तो तुम्ही अगदी श्रद्धेने करून पहा, शंभर टक्के तुमच्या मुलांच्या आयुष्यात तुम्हाला सकारात्मक बदल जाणवलेले दिसतील. महाशिवपुराणात सांगितलेला हा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. खूप प्रभावी असणार आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यात सुखाचे आणि सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मुलांची अभ्यासात, नोकरीत भरभरून अशी प्रगती होईल. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर आई किंवा मुडी वडिलांनी मुलांसाठी हा उपाय करू शकता. आणि हा उपाय जर सुतक असेल तर करता येणार नाही. घरातील स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करायचा नाही. पुरुषांनी किंवा मुलांनी स्वतः केला तरी उत्तम राहील. तरी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच न माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालभैरव जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.